सातवे येथे आनंदाचं देणं उपक्रमातून गरीब कुटुंबांना फराळ व किटचे वाटप. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री आबोळनाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांच्या वतीने शिवम प्रतिष्ठान घारेवाडी कराड यांच्या सहकार्याने माननीय इंद्रजित देशमुख साहेब यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनाखाली आनंदाचं देणं हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सातवे आणि परिसरातील गरजू व ऊसतोड मजूर कुटुंबांना दिवाळी फराळ किट वाटप करण्यात आले. तसेच माननीय पंडितराव चौगुले आप्पा यांनी दिलेल्या देणगीच्या माध्यमातून इंदुश्री बजार सातवे यांच्या सहकार्याने पंचावन्न कुटुंबांना आंघोळीचे साबण, तेल व फराळ वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमात डॉक्टर संतोष निकम, श्री संजय मोरे, मेजर पोपट सुतार, सतीश डुबल गुरुजी, शुभम भाकरे आदी ट्रस्ट व विश्वस्त स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेत विशेष परिश्रम घेतले. माणुसकीची दिवाळी आबोळनाथ चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम समाजात आदर्श ठरला. या उपक्रमातून समाजात माणुसकीचे मूल्य जपत आनंद वाटण्याचा सुंदर संदेश देण्यात आला. आपल्या हक्काचे निर्भीड व सत्य मांडणारे चॅनल म्हणजे सत्यस्पर्श न्यूज चॅनल. सत्यस्पर्श न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो बोरड.